lapandav या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इकडे कान्हाने सखीला त्या विकीच्या तावडीतून सोडवलेलं असतं. खरं तर इकडे आता जी सखी आहे ती खरी तर कान्हाचे आभार मागत असते की त्याने कसं तिला सोडवलं आणि त्यासोबतच कसं प्रत्येक वेळी तो तिच्या प्रत्येक संकटामध्ये धावत येतो. खरं तर इकडे कान्हा जो आहे तो म्हणतो की अहो असं काय करताय बेबी सरकार, ही तर माझं आता कर्तव्य आहे. मला आता लग्नानंतर याच सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी करायच्यात, म्हणून तुम्ही अजिबातच काळजी करू नका, मी नेहमी तुमच्यासोबत आहे असं म्हणून खरं तर कान्हा जो आहे तो सखीला सांगत असतो. त्यासोबतच म्हणत असतो की चला आता लवकर बसा, कारण आपल्याला लवकरात लवकर निघायचं आहे. इथे मुहूर्त जो आहे तो टळत चालला आहे, तो जर टळून गेला तर आज आपलं लग्न होणं तर मुश्किल आहे असं म्हणून खरं तर आता जी सखी आहे तिला तो सांगत असतो. सखी ही लगेचच आता मागे त्याच्या जाऊन बसते. त्यासोबतच जशी ती त्याच्या मागे जाऊन बसते तशी सखी जी आहे तिला कान्हा जो आहे तो पाहत असतो की कशी ती त्याच्या मागे बसते म्हणून. इतक्यातच जशी ती त्याच्या मागे बसते तशी तिला जुन्या गोष्टी ह्या आठवू लागतात की कसा कान्हा जो आहे तो आधी तिला तिच्या जवळ खेचतो, गाढ बांधतो आणि त्यासोबतच मगच घेऊन जातो. या सगळ्या गोष्टी मात्र सखीला आठवत असतात. तिला जुन्या गोष्टी आठवल्यामुळे इथे खरं तर सखीला कान्हाकडे पाहावंसं वाटतं. ती कान्हाकडे पाहते आणि हसत असते. खरं तिकडे इकडे कान्हाला काहीच कळत नाही की सखी मॅडम या अशा का वागतायत म्हणून. पण सखी जी आहे ती स्वतःहून आता कान्हाच्या खांद्यावर पकडते. इकडे आता दोघेही जायला निघून जातात. खरं तर सखी ही आता पूर्णपणे कान्हाच्या प्रेमामध्ये बुडालेली असते. दुसरीकडे इथे सरकार जे असतात ते आता सखीची वाट पाहत असतात की नेमका ही जी सखी आहे ती कधी येणार आहे म्हणून. इतक्यातच तिचा जो छोटा काका जो आहे तो तिच्यावरती ओरडतो. तिला म्हणतो की अगं आई आहेस का कैदाशीन आहेस तू, तुझी मुलगी जी आहे ती घरामध्ये नाही आहे आणि शांतपणे बसली आहेस तू, तुला काही कळत नाही का की काय करायचं आणि काय नाही ते, काहीतरी कर, उठ, काहीतरी ॲक्शन घे असं म्हणून खरं तर ते तिला म्हणत असतात. इतक्यातच ते तिला म्हणत असतात तितक्यातच सखी जी आहे ती आता नीट घरी आलेली असते. तिला पाहून घरातले सगळेजण हे आता थोडेसे तरी बरे वाटत असतात. त्यासोबतच आता तिला छानसुद्धा वाटत असतं. सखी ही सरकारची मुलगी जरी असली तरीसुद्धा पूर्णपणे सरकारवर गेली असं नाहीच ना, असं म्हणून खरं तर कान्हा जो आहे तो जोक मारत असतो. इथे खरं तर आता सखी जी आहे तिला खूपच जास्त ताण आलेला असतो. म्हणून आपण कुठलाही वेळ वाया न घालवता आपण लवकरात लवकर मंडपात बसूया का असं म्हणून खरं तर कान्हा हा सांगत असतो. इकडे खरं तर आता जो कान्हा असतो त्याला माहिती असतं की ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे नेमका हात कोणाचा आहे, तर हा हात पुरुषोत्तमचा असतो या गोष्टीची त्याला खात्री असते. पण तरीसुद्धा आता त्याला ह्या गोष्टी आता सगळ्यांसमोर लपवून ठेवायची असते, कारण त्याला वेळ आल्यावरच सगळी गोष्ट ही उघडायची असते. खरं तर आता इकडे तिचा छोटा काका पण हा खूप खुश झालेला असतो, कारण की सखी जी आहे ती आता घरी आलेली असते, त्यासोबतच आता त्यांच्याजवळ असते. इकडे खरं तर आता जे काका आहेत ते म्हणतात की तुमच्या आईचा पण आशीर्वाद घ्या, कदाचित तिचा पण भेटेलच. म्हणून खरं तर आता जे सखी आहे ती तिच्या काकाला सांगत असते, काका अरे आशीर्वाद त्यांचे घेतले जातात ज्यांना अगदीच फरक पडतो की माणूस कुठे गेला आणि कुठे नाही, त्यांचे नाही घेतले जात की ज्यांना फरक पडत नाही. मला खरंच काहीच फरक पडत नाही की नेमकं काय चाललंय ते, अजिबातच मला फरक पडून पण द्यायचा नाही आहे. इकडे तर मात्र आता सखी जी आहे ती सगळ्यांनाच नीट असं thank you, तुम्ही माझ्यासाठी थांबला हे एवढं सगळं बोलत असते. खरं तरी ते सगळ्यांचे दुसऱ्या कोणावरतीच डाऊट असतात, पण आता सखी आल्यामुळे सगळे डाऊट जे असतात ते खरं तर क्लिअर झालेले असतात. इकडे सखी जी आहे ती म्हणते की आता काळजी करू नका, आता मी आली आहे ना, आता सगळ्या गोष्टी या नीटच होतील असं म्हणून खरं तर सखी जी आहे ती तिच्या आता काकाला सांगत असते. तिच्या काकाला पण बरं वाटतं की ती आता पुन्हा घरामध्ये आली आहे आणि त्यासोबतच आता घर जे आहे ते पुन्हा सारखं आधीच हसरं खेळतं होईल असं म्हणून ती बोलत असते. इकडे खरं तर आता जो तिचा छोटा काका आहे तो पाहत असतो की कसा कान्हा जो आहे तो प्रत्येक गोष्टीमध्ये सखीची बाजू घेत असतो, त्यासोबतच सखीवरती सगळ्यात जास्त प्रेम करत असतो. इथे सरकारला दिसतं की ह्यांचं इमोशनल ड्रामा हा काय चालला आहे ते. त्यासोबतच सरकार लगेचच म्हणते की लवकरात लवकर वर जावा, गुरुजी थांबलेत, त्यांना पण आता बाहेर जायचं आहे असं म्हणून खरं तर आता जी सखी आहे ती वरती निघून जाते. त्यासोबतच आता कान्हा पण वर निघून जातो. इथे खरं तर आता त्यांच्या घरातली जी नोकर असते ती मस्तपैकी तुम्ही पटकन पटकन रेडी व्हा आणि लवकरात लवकर या, कारण मुहूर्ताची वेळ जी आहे ती निघत चाललेली आहे आणि आपल्याला मुहूर्ताची वेळ जी आहे ती अजिबातच घालवायची नाही आहे असं म्हणून त्या दोघांनाही सरकार जी आहे ती सांगत असते. कान्हा तर मात्र आता शॉक झालेला असतो, कारण त्याला जे काय पुढे घडणार असतं या गोष्टीची थोडी तरी खात्री असतेच की सरकार नेमकं आता पुढे काय करणार आहे आणि ते झाल्यावरती सखीचं जे आता काय होणार आहे ते खरं तर खूपच चुकीचं होणार आहे या गोष्टीचं आता ते सांगत असते.
ती लगेचच.
इतक्यातच आता दोघेही आता त्या मांडवात जाऊन बसतात. दोघांच्याही मध्ये अंतरपाट हा लागलेला असतो. अंतरपाट लागल्यामुळे दोघेही आता एकमेकांकडे पाहू शकत नसते. खरं तर सरकार ही समोर बसून सखी आणि कान्हाचं लग्न जे असतात ते एन्जॉय करत असतात की कसं त्यांचं लग्न जे आहे ते होतं आहे. इथे दोघेही जसे अंतरपाट हा संपतो, खरं तर कान्हा स्वतःच्याच मनात विचार करत असतो की ज्या आता थोड्या वेळाने जेव्हा हिला सगळं जे खरं खरं आहे ते समजेल तेव्हा ती खरं तर माझ्यावरती काय रिॲक्ट करेल या गोष्टीचं आता कान्हाला भीती वाटत असते. सरकारला तर आनंद होत असतो की सगळी प्रॉपर्टी आता सरकारच्या नावावर होणारी असते आणि त्यासोबतच सखीचंसुद्धा आता लग्न झालेलं आहे. मग उद्या जाऊन ती काहीही करो, मला ह्या गोष्टीची अजिबातच भीती नाही आहे असं म्हणून खरं तर सरकार जे आहेत ते आता बोलत असतात. इकडे खरं तर आता सरकारला सगळ्या गोष्टी माहिती असतात. कान्हा जो असतो त्या आता लगेचच अंतरपाट हा खाली होतो. तो लगेच सखी जी आहे ती फुलांची माळा घेऊन अशी वर असते, कारण आता हार घालायची वेळ आलेली असते. इथे जेव्हा ती हार घालते त्यासोबतच इकडे खरं तर आता सगळेजण हे टाळ्या वाजून त्या दोघांनाही आता अभिनंदन करायला खूप उभे राहतात. त्यासोबतच आता सखी ही तर कान्हाकडे पाहतच असते की केवढा चांगला आणि मनमिळाऊ असा जोडीदार मला मिळाला आहे. असा जोडीदार खरं तर मला कुठल्याच जन्मामध्ये मिळाला नसता. खरंच तू माझ्यासाठी शोधून आलेला आहेस हे मात्र खरं आहे. हे बोलून खरं तर सखी जी आहे ती कान्हाला बोलत असते. कान्हा जो आहे तो काहीच बोलत नाही, तो खरं तर हसतो फक्त आणि त्याच्या हसीमागच कळतं की त्याच्या डोक्यामध्ये किती टेन्शन आहे ते. असं म्हणून इकडे खरं तर आता सगळेजण हे पाहत असतात की कसं सखी आणि कान्हाचं लग्न होतं आहे. मीनाक्षीच्या तर मनाविरुद्धच होत असतं, कारण मीनाक्षीला हे लग्न होऊन द्यायचं नसतं. इकडे दुसरीकडे जी तेजस्विनी असते म्हणजे सखीची जी खरी आई असते ती तर मात्र विचार करत असते की कसं सखी लहान असताना आम्ही किती मजा मस्ती धमाल करायचो आहे, त्यासोबतच सखीला किती छान छान आणि चांगल्या चांगल्या गोष्टी शिकवायचो. आता त्या मनस्विनी माझ्या मुलीसोबत काय केलं असेल कुणास ठाऊक. खरं तर मला माझ्या मुलीजवळ जायचं आहे, मला माझ्या मुलीची गरज आहे असं बोलून खरं तर आता जी तेजस्विनी आहे ती बोलत असते. तिला खरं तर सखीची प्रचंड आठवण येत असते, कारण की तिच्या आठवणीमुळेच आजपर्यंत मी इकडे जिवंत आहे, नाहीतर माझं काहीतरी बरं वाईट झालं असतं. हे बोलून खरं तर मनस्विनी जी आहे तिने इथे मला ठेवलं आहे, असं म्हणून खरं तर तेजस्विनी हे सांगत असते. इकडे खरं तर आता सगळेजण हे बाहेर उभे असतात, तरीसुद्धा आता आतमध्ये कोण आहे या गोष्टीची खात्री मला पण कळत नसते. इथे खरं तर आता जे सरकार आहे ते सखी आणि कान्हाचं लग्न एन्जॉय करत असतात. खरं तर आता इथे सखी आणि कान्हा हे दोघेही आता मंत्र ह्याच्यामध्ये बसलेले असतात. दोघेही आता 7 वचन घेत असतात. त्या दोघांनाही एकमेकांचे वचन जे आहे ते पूर्ण करायचे असतात. दोघेही खाली बसलेले असतात, त्यासोबतच लग्नाचे काही गोष्टी चालू असतात. इथे सखी जी आहे ती आनंदाने खरं तर कानाकडे पाहत असते, पण कानाकडे आता नजर मिळवायची अजिबातच हिंमत नसते, कारण कान्हाला पुढचं सत्य हे माहिती असतं की काय होणार आहे ते. इथे आता खरं तर मंगळसूत्र घालायची वेळ आलेली असते. इथे आता सगळेजण हे खुश असतात. दाभाडे मावशी तर म्हणतात की कान्हाने तुझ्यासाठी खूपच भारी मंगळसूत्र आणलंय बरं का. त्यासोबतच किरण पण म्हणतो की हो, हे मंगळसूत्र जे आहे ते कान्हाने स्वतःच्या पैशाने तुझ्यासाठी आणलंय बरं का, असं म्हणून तो बोलत असतो. इकडे खरं तर आता जी कान्हा आहे त्यालाच माहिती असतं की हे जे मंगळसूत्र आहे ते कुठून आलंय म्हणून. त्यासोबतच इकडे तो 2 मिनटं आता काहीच बोलत नाही. तो त्या मंगळसूत्रामध्ये हळदी कुंकू भरतो आणि त्यासोबतच तिकडून निघून जातो. खरं तर त्याचं हेच असतं की मी मंगळसूत्र घातलं म्हणजे त्या क्षणापासून सखी ही माझी बायको होईल आणि जशी ती माझी बायको होईल त्या क्षणी सरकारला आता पूर्ण हक्क होतील की माझ्यावरती सगळे रूल्स आणि राईट्स लावायचे. तर ह्या गोष्टीची खरं तर आधी कान्हाला भीती वाटते. नंतर सखी बोलल्यामुळे सगळेजण त्याला म्हणतात की अरे घाल. त्या क्षणी कान्हा जो आहे तो सखीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतो. त्यासोबतच मंगळसूत्र घातल्या क्षणी कान्हाचा चेहरा हा पूर्णपणे उतरलेला असतो. हे असं पहिलं लग्न असणार असतं ज्याच्यामध्ये जो नवरदेव असतो त्याचं खरं तर आता चेहरा हा लग्नाच्या आधी उतरलेला असतो. खरं तर आता लग्नानंतर ज्यांचं लग्न झालेलं असतं नवीन नवीन ते खूप खुश असतात, पण इकडे कान्हा हा मात्र दुःखी असतो, कारण त्याला सगळं सत्य जे असतं ते माहिती असतं. खरं तर इथे आता सगळ्या गोष्टी ह्या झाल्यावरती सखी ही मात्र तिच्या मंगळसूत्राकडे पाहत असते. ती तिच्या मंगळसूत्राला पाहते आणि त्यासोबतच तिला खूपच जास्त आनंद होत असतो, कारण फायनली आता त्या दोघांचं लग्न जे असतं ते झालेलं असतं. इकडे खरं तर आता जे सरकार असतात ते टाळ्या वाजवतात आणि लग्न झाल्या क्षणी त्यांना खूपच जास्त आनंद होतो. त्यांना असं वाटतं की आता फायनली माझी जी गोष्ट आहे ती पूर्ण झाली. इथे कान्हाला आता कान्हा जो आहे तो सखीला आता मग सिंदूर लावत असतो. तो तिला सिंदूर लावतो आणि त्यासोबतच आता पूर्णपणे सखी जी आहे ती कान्हाची बायको झालेली असते. खरं तर ही जी गोष्ट आहे ती त्या दोघांसाठी खूपच खास असते, पण सरकारसाठी हा फक्त एक खेळ असतो ज्याच्यामध्ये प्रॉपर्टी त्यांना नावावर करायची असते. खरं तर आता इथे सखी जी असते ती मात्र बोलत असते की ही सगळ्या गोष्टी मी फक्त आणि फक्त कान्हासाठी करते, बाकी कोणासाठीच नाही, असं म्हणून खरं तर आता जो कान्हा आहे तो सखीला हात देतो की आता उभे राहून त्यांना फेरे घ्यायचेत, त्यासोबतच 7 फेरे घेऊन 7 वचन घ्यायचेत, असं म्हणून खरं तर आता ते दोघेही उभे राहतात आणि त्यासोबतच त्यांचं लग्न जे आहे ते फेरे घेतल्या क्षणी, 7 वचन घेतल्या क्षणी त्यांचं लग्न जे आहे ते पूर्ण होतं. खरं तर आता त्यांचं लग्न जसं पूर्ण होतं, ज्यांच्या मनामध्ये कुठलाही खोट नसतो ते सगळेजण आता खूपच जास्त खुश असतात. त्यांच्या खुशीमागं त्यांचं लग्नच असतं. खरं तर त्यांना एकत्र पाहून दोघांनाही खूपच जास्त आनंद झालेला असतो. आणि त्यासोबतच इकडे दाभाडे मावशी जी पण असते ती पण खूप खुश असते, कारण फायनली सखी आणि कान्हाचं आता लग्न हे झालेलं आहे म्हणून. तेव्हा इकडे खरं तर जो कान्हा आहे आणि त्यासोबतच सखी आहे त्यांचं फेरे होतात आणि इथे खरं तर आता सखी आणि कान्हा हे दोघेही ठरवतात की आता आपल्याला जायचं आहे आणि सगळ्या मोठ्यांच्या पाया पडायच्यात, असं म्हणून खरं तर आता सखी आणि कान्हा या दोघांबद्दल आता खरं तर सरकारच्या मनामध्ये अजिबातच प्रेम नसतं, पण खरं तर त्यांना पाया या पडायच्याच असतात, कारण सरकार जी असते ती खरं तर त्यांना काहीच मानत नसते. इथे तिचा छोटा काका जो असतो तो खूप खुश असतो. इथे खरं तर आता जो किरण असतो तो पण त्यांना मदत करत असतो की नेमकं काय चाललंय आणि काय नाही ते. इथे खरं तर त्यांना सगळे फेरे जे असतात ते पूर्ण करून घ्यावेच लागलेले असतात, कारण ते त्यांच्यासाठी महत्त्वाचे असतात. इथे खरं तर कान्हा जो आहे तो सखीला सांगत सांगत सगळ्या गोष्टी ह्या करत असतो. इथे सखीला बरं पण वाटतं. पुरुषोत्तम त्यांच्याकडे पाहतच असतो की हा विकी एक नंबरचा बावळट आहे, ह्याला एक काम हे धड जमत नाही आणि त्यासोबतच इकडे माझं पण दुखतंय म्हणून, असं म्हणून खरं तर ते दोघेही त्या दोघांनाही बोलत असतात. इथे आता जी सखी आहे तिला खूपच जास्त आनंद झालेला असतो, कारण संध्याकाळ पण झालेली असते आणि आता सखीची निरोप घ्यायची वेळ आलेली असते. इथे सखी ही सगळ्यांच्या पाया पडते, त्यासोबतच सगळ्यांकडून तिला मनाला हवे तसे आशीर्वाद घेते. खरं तर इकडे सगळ्यांचे आशीर्वाद घेतल्या क्षणी सखीला खूपच जास्त कसं तरी होत असतं. तिला अजिबातच घर सोडून हे जायचं नसतं, कारण इतके वर्षे त्या घरामध्ये राहिल्यानंतर अचानकच घर सोडून जाणं हे तिच्यासाठी खूपच कसं तरी झालेलं असतं.
इथे सरकारच्या पाया पडायच्या आधी सखी म्हणते की अरे कान्हा, इकडे आपल्याला आशीर्वाद नाही भेटणार, इथे आपल्याला फक्त आणि फक्त लेक्चर भेटेल जे की आपल्याला सरकार देतील. असं म्हणून खरं तर आता सरकारसमोर ती ह्या सगळ्या गोष्टी बोलत असते. इथे सरकारला काहीच वाटत नाही, कारण सरकारचं म्हणणं अजिबातच सखीच्या कुठल्याच विरोधातच नसतं. तेव्हा इकडे खरं तर सखी जी आहे तिचं लग्न झालं या गोष्टीवरती सरकारला खूपच जास्त आनंद झालेला असतो. इकडे कुल्फी जी आहे तिला जाऊन सखी जी आहे ती भेटते, त्यासोबतच म्हणते की तू मला इकडे नेहमी भेटायला यायचं बरं का, असं म्हणून खरं तर आता सरकारला जी आहे ती कुल्फी जी आहे ती म्हणत असते आणि त्यासोबतच सखी ही तिला पण हसत असते. पण खरं तर कुल्फीच्या मनामध्ये सखीबद्दल प्रचंड प्रेम असतं आणि सखीबद्दल तिला खूपच जास्त आपुलकी आणि माया असते. तिची माया जी घरामध्ये कोणासोबतच नसते ती फक्त आणि फक्त कुल्फीसोबत असते. या गोष्टीची सखीला जाणीव झालेली असते. सखीला खूप जास्त आनंद होतो की कुल्फी जी आहे ती पुन्हा हसतीये. ती तिला म्हणत असते की असंच हसत खेळत राहायचं, अभ्यास करायचा, सगळ्या गोष्टी करायच्या, असं म्हणून ती आता सरकारच्या समोर येते. सरकारला म्हणते की सरकार, आम्हाला भेटेल का आशीर्वाद म्हणून, असं म्हणून ती सरकारला विचारत असते. पण इकडे खरं तर सरकारला आता ती चॅलेंज करत असते. सरकारला ती म्हणते की सरकार, आम्ही निघतो, तसंही आता मी फायनली तुमच्या या पिंजऱ्यातून मुक्त झाली आहे आणि मी मुक्त झाली आहे तर मात्र मला प्लीज पुन्हा तुम्ही डिस्टर्ब करायला येऊ नका, असं म्हणून खरं तर सरकारला ती ह्या सगळ्या गोष्टी सांगत असते. खरं तर इकडे कान्हा जो आहे तो पाहत असतो की सखी मॅडम या सरकारशी कशा बोलतायत म्हणून, तेव्हा हे चुकीचं आहे हे सांगत पण नाही. आणि आजचा भाग इकडे संपतो.